गरज नाहीये, कुठली चिरफाट नाहीये, व्हेरी सेफ. वयाच्या 16 वर्षापासून 100+ पेशंटने सुद्धा ही ट्रीटमेंट घेऊ शकते. कालच मी स्वतः पण घेतलेली आहे. माझ्याकडे एक साशंक नजरेनं बघू नका, अरे बापरे त्या हेलन के हिच्यासारखी ही पण काही डायबिटीजची पेशंट आहे का, डायबिटीजची आहे का, किंवा हिला ब्लॉक आहे का? नाही, because my family is a strongly diabetic family, having a so many blocks in my family. म्हणजे मी कधीतरी काही गिफ्ट द्यायचं म्हटलं तर मी ग्लुकोमीटर गिफ्ट देते. मला कारलं आवडतं, मेथी आवडते, कारण लहानपणापासून तेच खात आलं घरात. कधी मी नाकं मुरडलेली नाही आहेत कारला आणि मेथीला. सो असे एकावर एक फ्री ऑफरमध्ये जे कॉम्प्लिकेशन्स येतात ते पूर्णतः थांबवले जातात. शक्यतो ब्रेन स्ट्रोक किलेशन घेतलेल्या पेशंटला येत नाही, आणि जरी काही कारणाने पेशंटने जर औषधं बंद केली, रक्त पातळवायच्या गोळ्या बंद केल्या, रागारागाने भांडणं झाली घरात, काहीतरी 2 दिवस मी खाल्लेच नाही, मुलांनी आणूनच दिले नाही, अशा काही घटना घडतात, पण टचवूड आतापर्यंत एकाही पेशंटला विकलांगता आलेली नाहीये. तिसरी महत्वाची गोष्ट, it's a anti ageing also. वय वाढलेल्याची लक्षणं आपण कशी ओळखतो? बर्थडे नाही डॉक्टर, संध्याकाळ झाली की मला काम करायची इच्छा होत नाही, मी थकून जातो जाते, मला आजकाल कुठल्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहिलेला नाहीये, थोडाफार ज्याला आपण म्हणतो की आजकाल माझी निर्णय क्षमता कमी आलेली आहे, आजकाल माझा विसरभोळेपणा वाढलेला आहे, आजकाल माझ्या ज्याला आपण म्हणतो की मला ऐकू येण्याची कॅपॅसिटी हळूहळू कमी होत निघालेली आहे. काही पेशंट सांगतात की आजकाल मला सेक्शुअल कॅपॅसिटी माझी तितकी हे राहिलेली नाहीये. आणि वयाच्या 60पर्यंत my dear friends, वैद्यकीय शास्त्राने पण कबूल केलेलं आहे की 60पर्यंत तुम्ही तरुण असता. पण ही लक्षणं आजकाल, म्हणजे पूर्वी ही लक्षणं साधारण स्त्रियांच्यामध्ये 40-45 नंतर सुरुवात व्हायची, पण my smallest patient in my clinic, she is 19 years girl, she is having a carotid block, की काही करू शकत नव्हती. त्याच्यानंतर दुसरा एक पेशंट होता 23 वर्षाची BMS doctor which having a single vessel disease. परवा एक पेशंट माझ्याकडे कराड भागातून आले होते की ज्यांच्यामध्ये every year he has to go for the plasty. वयाच्या 33व्या वर्षी एक प्लास्टी, 34, 35, 36व्या वर्षी पेशंट माझ्याकडे आला, I don't go for the surgery, I don't want to go for the surgery, doctor मला हे काही करायचं नाही, याच्यातून तुम्ही मला वाचवा. So there are some treatments की ज्याच्यामध्ये आपण काही IV based treatments आणि काही मशीन बेस्ड ट्रीटमेंट्स पण दिल्या जातात, ज्याला EECP असं म्हणतात, एनहान्स एक्सटर्नल काउंटर पल्सेशन. म्हणजे काय असतं, काही कफ असे बांधले जातात तुमच्या पायाला, आपल्या पायाच्या आर्टरीज ह्या जास्त मोठ्या स्टाउट असतात. हार्ट दोन ठिकाणी काम करतं, लब डब, आकुंचित पावतं, प्रसरण पावतं. आकुंचित जेव्हा पावतं तेव्हा ते सगळ्या शरीराला रक्तपुरवठा करतं, जेव्हा ते रिलॅक्स होतं त्यावेळी ते स्वतःला रक्तपुरवठा करतं. ज्यावेळी ते रिलॅक्स फेजमध्ये आहे त्याच वेळी हे पंप काही ह्याच्यामध्ये हायड्रोलिक प्रेशर मेंटेन केलं जातं आणि ह्या ज्या पेरिफेरी आर्टरीज असतात पायाच्या, हाताच्या, त्याला प्रेशर हे केल्यामुळे त्याचा जो ब्लड सप्लाय आहे तो इमिजिएटली कुठं जाणार हो? शेवटी एखादं पाईप आहे किंवा फुगा आहे, तुम्ही दाबला, जिथे जागा असेल तिथंच ते पाणी पडणार ना. अल्टिमेटली हे ब्लड कुठे जाणार आहे? टुवर्ड्स the heart जातं आणि त्या ठिकाणी एंड आर्टरीज ओपन होतात आणि कोलॅटरल सर्क्युलेशन हे चांगल्या पद्धतीनं सुधारलं जातं.
सध्या माझ्याकडे कितीतरी पेशंट असे ज्यांची हार्ट पंपिंग कॅपॅसिटी 25%, 30%, 20% आहे. काही करू शकत नाही, ना बायपास करू शकतो, ना अँजिओप्लास्टी करू शकतो, ना कुठलीच ट्रीटमेंट देऊ शकतो. डॉक्टरांनी पाठवलं असतं जास्तीत जास्त पेशंट तुमचा 3 ते 4 महिने जगेल. टचवूड बऱ्याचशा पेशंटना मी 3-3, 4-4 वर्ष काहीही झालेलं नाहीये. दरवेळी पेशंट जेव्हा बाहेर जातो तेव्हा मला असं वाटतं की हा पेशंट परत येईल ना, is a very critical patient. पण परत तो पेशंट जेव्हा दिसतो तेव्हा नवऱ्याला बघून पण इतकी खुलली नसेल, मी इतकी खुलते. मला इतका आनंद होतो की अरे वा, माझा पेशंट मला परत दिसला. सो असे कितीतरी पेशंट्स याने बरे होतात. There is no any complication or there is no any contraindication factor of this therapy. आणि जवळजवळ 8,500 हजारचा डाटा आता आहे, पण असे तसे पेरिफेरीला किती पेशंट ट्रीट केले, 10,500 पेशंटपर्यंत ट्रीट झालेले पेशंट आहे. आणि हे सगळ्याचं श्रेय मी फक्त कधीही मी एकटीला घेत नाही, हे श्रेय माझ्या टीमचं आहे. पूना प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी सेन्टर जे स्वारगेटला अरण्येश्वर चौकामध्ये आणि माझी सेकंड ब्रांच चिंचवडला जी सुरू झाली. पूर्वी एक छोटंसं रोपटं होतं. That time I was against the flow. Flow is only that की do the bypass and angioplasty, do the bypass and angioplasty, कुछ नहीं हो सकता इसमें. जो कुछ नहीं हो सकता वहां पे बहुत सारा मिरेकल मैंने यहाँ पे देखा है. तो ही सगळी टीमची माझ्या हे आहे. एक कुटुंब म्हणून जेव्हा आम्ही एका पेशंटला ट्रीट करतो त्यावेळी पेशंट हा हसत मुखाने आमच्याशी तो हे जातो. मला बरं वाटतं काही याच्यामध्ये की काही पेशंटना जेव्हा कुठेतरी म्हणजे ज्याला सांगितलं की तू हजला जाऊ शकणार नाही, तू वैष्णोदेवी चढू शकणार नाही, मी कधी रेकमेंडेशन देत नाही. बिईंग अ डॉक्टर मी कधी त्यांना सर्टिफिकेट देत नाही. पण पेशंट काही करतात, ॲडजस्ट करतात, जातात आणि जेव्हा प्रसाद घेऊन आमच्याकडे येतात आणि म्हणतात डॉक्टर तुम्ही माझं स्वप्न बरं म्हणजे पूर्ण केलं, ह्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. काही पेशंट सांगतात की जेव्हा मरू ना डॉक्टर तेव्हा बाकीची फॅमिली मंडळी आठवणार, तुम्ही आठवणार. हे माझं सक्सेस मी मान्य करते. मी माझं सक्सेस हे त्याच्यात बघितलेलं आहे. आज या ठिकाणी थोडा वेळ ह्याच्या ॲडजस्टमेंटच्या आणि ह्याच्यामध्ये संयोजकांनी मला तुमच्याशी संवाद साधण्याची जी वेळ दिली त्याबद्दल मी संयोजकांचे इथे आभार मानते. आणि मैत्रिणींनो, बऱ्याच शंका कुशंका असतात, वेळेअभावी मी तुमच्या तितक्या पूर्ण करू शकत नाही. छोटीशी एक गोष्ट जाता जाता सांगते की प्रत्येक वेळी वाटतं की डॉक्टर मी चपाती 2 खाते, भाकरी 1 खाते, पोळ्या इतक्या खाते, मी एवढं करते, म्हणजे मी हेल्दी आहे का? My dear friend, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते तुमची सेल काय डिमांड करते, पेशी काय डिमांड करते, पेशींची भूक काय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची भूक आहे ती म्हणजे तुमच्या पेशींची भूक आहे, ती म्हणजे प्रोटीन आणि लिपिड्स. हा गैरसमज जो तुमच्या डोक्यामध्ये आलेला आहे की डॉक्टर मी लिपिड्स घेतले, मी जर कोलेस्ट्रॉल युक्त डाएट घेतला तर माझ्यामध्ये ब्लॉक जास्त वाढू शकतात, माझं ट्रायग्लिसराईड 250-300 झालं तर मला त्रास होऊ शकतो. इन्स्टेड ऑफ that जेव्हा तुम्ही अशा गोळ्या बंद सुरू करता, अँटी कोलेस्ट्रॉल एजंट सुरू करता किंवा ज्याला आपण म्हणतो कोलेस्ट्रॉल फ्री डाएट जेव्हा अगदी पूर्णतः सुरू, मी असं म्हणत नाही की एक्सेस कोलेस्ट्रॉल घ्या, पण जर काही कारणाने तुमच्या शरीराला प्रोटीनची कमतरता मिळाली, लिपिड्सची कमतरता मिळाली तर तुमच्या पेशी श्रिंकआउट होत जातात, वृद्ध होत जातात, त्याची परिणती ही ब्लॉकमध्ये डेव्हलप होत असते.
हा बराच मायन्यूट लेवलचा विचार हा प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीच्या अंडर येतो. या ठिकाणी मला बोलावलं, तुमच्याशी संवाद साधण्याचा केला. मलाही ते पट लागणार कमीत कमी 1.5 तास, पण अर्धा तासच योग्य आहे, कारण शाळेपासून सवय लागलेली आहे की अर्धा तासाचंच लेक्चर. मास्तरला आपण किती सहन करतो? अर्धा तास. त्याच्यानंतर चुळबुळ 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 सुरू होते. तर तुमची चुळबुळ सुरू व्हायच्या आधी मी इथे थांबते. Thank you so much.
मॅडमचे मनापासून आभार आणि तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद की तुम्ही इतक्या पिनड्रॉप सायलेन्सनी हे लेक्चर ऐकलं. अर्थात ते रोजच्या आपल्या ह्याच्यात लागणार आहे. आपण नक्कीच ज्योत्स्ना मॅडम तुमचं लेक्चर, फक्त लेक्चर, ज्या दिवशी काही एंटरटेनिंग प्रोग्राम नसेल, असा मुक्ता महिला मंचकडनं आयोजित करू. यानंतर लगेचच आपण नाटकाला सुरुवात करूया. धन्यवाद.